मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याच्या माध्यमातून जे पैसे महिलांच्या खात्यावरती येत होते ते पैसे आता कंटिन्यू तुमच्या खात्यावरती येणार आहेत. आणि त्यामध्येच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी कालच घोषणा केली होती की महिलांच्या खात्यावरती अतिरिक्त सहाशे रुपये म्हणजे टोटली एकवीसशे रुपये तुमच्या खात्यावरती ते सोडणार आहेत. आता आज मुख्यमंत्री ठरेल, उद्या शपथविधी होईल आणि परवा दिवशी तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. महिलांच्या खात्यावरती आता एकवीसशे रुपये येणार आहेत. आणि काही अशा महिला आहेत, काही निवडक अशा महिला आहेत ज्या महिलांच्या घरी ह्या पाच वस्तू असतील, ह्या सात वस्तू असतील, त्या महिलांना आता हा एकवीसशेचा हप्ता मिळणार नाही. हा सहावा हप्ताच नाही, त्यांना सातवा, आठवा, नववा त्यांना कुठलाच त्यांना हप्ता हा मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला नेमकं कुठलं काम करून बघायचं आहे आणि तुमच्याकडे ह्या पाच ते सात वस्तू आहेत का, ह्या गोष्टी आहेत का, ते तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. मग तुम्हाला हे पैसे कंटिन्यू तुमच्या खात्यावरती हे येत राहतील ते पण शेवटपर्यंत. अन्यथा तुमच्या खात्यावरती आतापर्यंत पैसे आले असतील ते तुमचे पैसे वसूल सुद्धा करून घेण्यात येतील आणि तुम्हाला तुरुंगवास वगैरे काही होणार नाही. तुमचे फक्त पैसे हे ठिकाणी वसूल होतील आणि तुम्ही ते पैसे नाही दिले तुम्हाला त्याचं समन्स येऊन जाईल कोर्टाचं. आता बघूया ह्या नेमक्या ह्या पाच वस्तू कुठल्या आहेत, आपल्याला हे बघून घ्यायचं आहे. लक्ष देऊन बघा. आता आपण आलो पेजवरती. पहिली बघा, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे त्या महिला ह्या योजनेमध्ये फॉर्म भरू शकत नव्हत्या, पण काही ताईंनी या ठिकाणी फॉर्म भरलाय. अशा ताईंचा फॉर्म हा रद्द होऊ शकतो, याची पडताळणी होईल त्यावेळेस. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे ज्याच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचं इन्कम टॅक्स कटत असेल अशा व्यक्ती या ठिकाणी अपात्र असतील. तुमचं यावर्षी किंवा पाठीमाग कधीही तुम्ही कधीही इन्कम टॅक्स भरलेले असाल तर तुमचे पैसे आता इथून तुम्हाला मिळणार नाही. या अर्जावरती तुमच्या फॉर्मवरती आता पडताळणी होऊन तुमच्या खात्याला पैसे हे येणार आहेत. त्यासाठी ज्या महिलांचे घरचे आयकर भरत असतील त्या महिलांना ह्या पैशाची गरज भासणारच नाही. त्यामुळे हा शासनाने निर्णय घेतला आहे. हा निर्णय आता नाही घेतला, ज्यावेळेस ही योजनेचा तुम्ही फॉर्म भरला त्यावेळेस हा निर्णय घेतला होता आणि ती एक अट होती महत्त्वाची. आता पुढचा निर्णय बघा. पुढचा निर्णय आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत, म्हणजे त्यामध्ये सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, कुठलीही असेल, त्यांना नोकरी कुठलीही असो, कायम असो किंवा ते कॉन्ट्रॅक्टवरती असू द्या, अशा सगळ्या व्यक्तींना, महिलांना मंडळ, भारत सरकार, त्यानंतर गाव पातळीवरचे त्यांचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर, म्हणजे एखाद्या पेन्शनरचा व्यक्ती असेल, त्यांना पेन्शन असेल, हे असे हे व्यक्ती जे आहेत हे व्यक्ती या ठिकाणी पात्र असणार नाहीत. व्यक्ती म्हणजेच महिला या ठिकाणी त्या पात्र असणार नाहीत. मग ज्या कुणाला कुठलीही नोकरी नाही, त्यांचा इन्कम सोर्स काहीच नाही, अशा महिला या ठिकाणी ते पैशांचा लाभ घेऊ शकतात. पण ज्यांचं उत्पन्न हे अडीचच्या खाली आहे त्या महिला या ठिकाणी पात्र असणार आहेत. पण आता ज्यांना नोकरी आहे, शासकीय नोकरी, कायम कर्मचारी असतील किंवा ते उपक्रम मंडळ, ते कुठेही कामाला असतील, हे असे महिला या ठिकाणी अपात्र असणार आहेत. आता हे जे नियम आहेत, जे अटी आहेत त्या पूर्वी होत्या, पण आता नवीन याची पडताळणी होऊन तुमच्या खात्यावरती आता पडताळणी करून एकवीसशे रुपये हे शासन टाकणार आहे. आता दोन तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती हे पैसे येतील, पण तुम्हाला हे तुमच्या पाच ते सात गोष्टी तुम्हाला बघाव्या लागणार आहेत. तुमच्या ओके असतील तर तुमच्या खात्यावरती पैसे येतील. असं त्यांना एक विनंती आहे, तुम्ही एक लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ आवडतात, तुम्ही लाईक करत नाही, एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नातेवाईकामध्ये, घरामध्ये सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. आता बघा पुढची जे कुठली आहे ती आपल्या पुढची बघायची आहे आता. आणि सदर महिना महिला शासनाच्या इतर विभागांतर्गत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असतील तर अशा महिला सुद्धा या ठिकाणी अपात्र असणार आहेत. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा इतर कुठलीही योजना असेल, तुम्हाला याचा लाभ मिळत असेल तर तुम्ही ह्या योजनेला पात्र नाहीत, तुम्ही अपात्र आहात. आतापर्यंत तुम्हाला पैसे मिळाले असतील, कारण त्यावेळेस वेळ कमी होती, शासनानं सरसकट महिलांच्या खात्यावरती पैसे हे टाकलेले आहेत, पण यानं तुम्हाला पैसे आता मिळणार नाहीत ज्यावेळेस हे फॉर्मची पडताळणी होईल त्यावेळेस. तर बघा पाचवा कुठला बघून घ्या, पाचवा महत्त्वाचा आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य हा विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे अशा महिला या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाहीत. त्या घरामधील कोणी नातेवाईक असते, म्हणजे वडील, भाऊ, कोण मामा कोणी असेल, मग घरामधील अशा व्यक्तींच्या घरात जे महिला आहेत त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि त्यांच्या खात्यावरती पैसे येणार नाहीत. आता ह्या योजनेच्या ह्या ज्या महिला आहेत, माजी खासदार आमदार, यांना ह्या पैशाची काही गरज नाही आणि त्याचे फॉर्म भरणारही नाहीत, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशनमध्ये कामाला असतील त्या अशा सुद्धा महिलांना या ठिकाणी पैसे मिळणार नाही. आता ज्यांच्या घरामध्ये कोणी शिक्षक असेल, कोणी पोलीस असेल, कोणी नोकरी असेल, म्हणजे कुटुंबातील बोलतो त्यांना तर सोडून द्या, कुटुंबातील सदस्य ज्या महिलांच्या घरामध्ये कोणी नोकरदार असेल अशा महिलांना या ठिकाणी एकही आता रुपया यानंतर मिळणार नाही. कारण बघा लाडकी बहीण योजनेच्या नियमामध्ये खूप मोठा असा बदल या ठिकाणी केलेला आहे आणि ज्या महिलांनी आतापर्यंत पैसे घेतलेले आहेत त्या महिलांच्या घरी कोण नोकरदार असेल अशा महिलांना या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत. त्या बोर्डाच्या असतील, कॉर्पोरेशन असेल, कुठेही असेल. त्यानंतर कोणी कॉर्पोरेशन म्हणा, बोर्ड म्हणा किंवा इतर उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, अशांना सुद्धा या ठिकाणी पैसे हे मिळणार नाहीत. हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे, कारण याच्या माध्यमातून जे गरजूंना पैसे मिळणार आहेत. ज्यांच्याकडे चार चाकी वाहनं आहेत, ट्रॅक्टर वगळून त्याच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहेत, अशा व्यक्तींना सुद्धा, अशा महिलांना सुद्धा हे पैसे हे मिळणार नाहीत. आता या ठिकाणी प्रश्न असा होता महिलांचा की आम्ही आमचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी आम्हाला उत्पन्नाचा सोर्स म्हणून आम्ही एक भाड्यानं काहीतरी वाहन घेतलेलं आहे, दिलेलं आहे, व कर्ज काढून आम्ही हप्ते फेडतो. याच्या बोलण्यावरती मुख्यमंत्री दादांनी सांगितलं होतं की त्यांनी ही अट वगळली होती, पण आता नवीन नियमानुसार ह्या अटीमध्ये काय बदल होऊ शकतो, या अटीमध्ये शिथिलता येईल का हे तुम्हाला येणारा वेळच सांगेल. पण तत्पूर्वी हे सात जे वस्तू आहेत, सात हे मुद्दे आहेत, तुमच्याकडे हे सात नसतील तर तुम्हाला आणि या सर्वांची माहिती तुमच्या वेब पोर्टलला हे दोन दिवसामध्ये ऑटोमॅटिक अपडेट होऊन जाईल आणि तुमच्यापर्यंत ही माहिती हे पोहोचवली जाईल. तुम्हाला एस एम एस येईल किंवा तुमच्या ज्या पोर्टलला तुमचे फॉर्म हे अपात्र सुद्धा करण्यात येतील. हा असा प्रकारचा निर्णय आहे. पण या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट हीच आहे की ज्या महिला भाग कुठलाही बाहेरचा त्याने लाभ घेत नाहीत, ज्या महिला खरंच या योजनेला पात्र आहेत, अशा सर्व महिलांना हे पैसे हे एकवीसशे रुपये महिन्यालाही येणार आहेत. आणि ज्या महिला ह्या सातही गोष्टीमधून काय महिलामध्ये असतील तर अशा महिलांना त्यानंतर एकही हप्ता मिळणार नाही. आता बघूया नेमकं दोन दिवसामध्ये की नेमकी अपडेट काय येईल शासनाची आणि यावरती निर्णय काय होईल हे आपल्याला लवकरच कळणार आहे. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि एक कमेंट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.